सगळ्यांना Shri Swami Samarth. नमस्कार. चला तर आपण एक रेसिपी करणार आहोत. तर सर्वात अगोदर मी गॅस चालू केला, नंतर कढई ठेवली. आता कढईमध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मी या प्लेटने एक प्लेट भरून मीठ घेतलेलं आहे, बघू शकता. आणखीन थोडं टाकते. तर आपण मीठ टाकलेलं आहे. मीठ छान गरम करून घ्यायचं, बघू शकता. तर मी इथे आवळे घेतलेले आहे. आवळे आपण आणताना छान आहे ना, ताजे ताजे घ्यायचे. आता सीझन चालू आहे, छान आहे आवळे. मी धुवून घेतले आणि स्वच्छ कापडने पुसून घेतलेले आहे. बघू शकता मित्रांनो, कुठे पण डाग नाही आहे आणि मी स्वच्छ कापडाने पुसून घेतलेला आहे. हिरवी मिरची ही पण छान धुवून पुसून घेतलेली आहे मी. हे दोन्ही पण आपल्याला भाजून घ्यायचे आहे मिठामध्ये. तर आपलं मीठ गरम झालेलं आहे. मी आवळे याच्यामध्ये टाकून घेते. एक पाव आवळे आहे, ते छान भाजून घेते मी. गॅस जास्त नाही करायचा, मीडियम गॅसवरच आपल्याला छान भाजून घ्यायचे आवळे. आवळा हा खूपच पौष्टिक असतो, आपल्या शरीराला खूप काही फायदा करत असतो. डोळ्यासाठी, केसासाठी सर्व काही याच्यामध्ये औषधी गुण असतात. तर नक्की एकदा थंडीच्या दिवसामध्ये आवळ्याचं लोणचं बनवायचं आणि खायचं. छान भाजून घ्यायचं. आवळे आपले छान नरम झाले पाहिजे मिठामध्ये. याच्यामध्ये मिरची पण टाकून घेते मी. मिरचीचे देठं काढायचे नाही, कारण की त्याच्यामध्ये मीठ जाण्याची शक्यता असते. मीठ देठं काढायचे नाही, असंच भाजून घ्यायचं आपल्याला मिठामध्ये. खूप काही फायदा असते आवळ्यापासून आपल्याला. बघू शकता, आवळे भाजायला मला ते 4 ते 5 मिनिट झालेले आहे. आत्ता तर थोडे आवळे आपले भाजत आहे, आणखीन टाईम लागतो मला. बघू शकता, छान असं खाली वर करत राहायचं. अशा पद्धतीने छान भाजून घ्यायचं मिठामध्ये.
आवळे जर आपले भाजत आहे तर याला काय काय साहित्य लागते ते सर्व दाखवणार आहे मी तुम्हाला. मिरी आहे, थोडी मिरी घेतली, मेथी, ओवा घेतला थोडा, काळे तीळ, कलौंजी घेतली थोडी, लाल तिखट, मीठ चवीपुरतं, हळद घेतली, सोप आहे, धने, जिरे आणि हिंग. मिरची आपली छान भाजल्या गेली आहे, मी काढून घेतलेली आहे. बघा मी इथे पॅन ठेवला, याच्यामध्ये आपल्याला सर्व भाजून घ्यायचं. सोप टाकली, धने, मेथी थोडी टाकायची, कडवटपणा येतो, मिरी आणि जिरं हे छान भाजून घेऊतात आपण. आणि थोडा ओवा, हा मसाला आहे थोडा भाजून घ्यायचा मंद आचेवर. तुम्ही पण बनवा, मी सांगितल्याप्रमाणे खूप छान असते. बघू शकता मिरी जास्त टाकायची नाही आणि मेथी पण जास्त नाही टाकायची. आपला मसाला छान भाजला गेलेला आहे. गॅस बंद केला. बघू शकता मित्रांनो, छान आवळे आपले भाजले गेलेले आहे, एकदम सॉफ्ट झाले आहे. याच्यामधलं मॉइश्चरायझर पूर्ण निघून गेलेलं आहे. बघा गरम आहे. आता गॅस बंद करते आणि आपला मसाला आहे तो मी मिक्सरमध्ये वाटून घेते. बघू शकता मी इथे थल्ली तेलाचा वापर करणार आहे, नट गोल्ड. तर मी इथे तीच कढई वापरत आहे, त्याच्यामध्येच तेल घालायचं आपल्याला. 100 ग्राम तेल टाकलं मी, छान गरम करून घ्यायचं. तर मीठ लागलेले आवळे आहे ना ते पूर्ण मीठ निघून जातात, बघू शकता. किंवा कपड्याच्या साहाय्याने आपण याला छान पुसून घेऊ. तर मी इथे रुमाल घेतला, या रुमालवर आपल्याला याच्यामधलं मीठ आहे ते साफ करायचं आहे. अशा प्रकारे साफ करून घ्यायचं पूर्ण. पूर्ण मीठ निघून गेलेलं आहे, बघू शकता. तर मीठ टाकता वेळेस आहे ना थोडी काळजी घ्यायची, कमी टाकायचं प्रमाणामध्ये. हिरवी मिरचीचे पण देठं काढून घ्यायचे, याचं पण मी मीठ काढून टाकलेलं आहे, काहीच नाही, अजिबात नाही राहिलं. मिरचीला मी ठेचून घेते खलबत्त्यामध्ये अशा प्रकारे.
अशा प्रकारे आपण जर लोणचं बनवलं तर एक वर्ष सहज टिकून राहते. तर आपण आवळे आहे ना छान काढून घेऊ याच्यामधलं बी अशा पद्धतीने. या प्रकारे मी सर्व बी काढून घेते याच्यामधलं. छान नरम शिजले आहे. छान अशा मी बिया काढून घेतल्या आणि मी असे छोटे छोटे आहे ना काप केलेले आहे. मी याच पद्धतीमध्ये करणार आहे पूर्ण लोणचं. तुम्ही बारीक पण करू शकता, पण मी असेच करणार आहे. बघू शकता. तर बघा आपलं तेल आहे ना कडकडीत तापलेलं आहे. याच्यामध्ये आपले मसाले आपण टाकून घेऊ. हळद टाकून घेते, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, कलौंजी, हिंग आणि तीळ. आपण धरलेला मसाला, धनिया, जिरा सर्व आहे मसाला बघा, हे याच्यातच टाकून घ्यायचं. आणि छान आहे ना मिक्स करून घ्यायचं मसाला. तर मी इथे भांडं घेतलं, या भांड्यामध्येच आपल्याला ही आवळ्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहे आणि ही हिरवी मिरची पण. मसाला पूर्ण आपण याला टाकून घेऊ. बघू शकता मित्रांनो, छान आपला मसाला याच्यामध्ये मिक्स केला आहे मी. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. खूप छान असते आरोग्यासाठी. नक्की मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बनवा. केसासाठी, डोळ्यांसाठी, सर्वच आरोग्यासाठी खूप छान असते आणि मुरल्यानंतर आणखी छान लागते, टेस्ट पण छान येते. बघू शकता काचेची बरणी किंवा अशी राहते चिनी मातीच्या बरणीमध्ये पण आपण टाकू शकतो. बघू शकता मसाला पण भरपूर तितकाच मी सांगितल्याप्रमाणेच तुम्हाला जर जास्त प्रमाणात जर करायचं असलं तर मसाल्याचं प्रमाण आणि आवळ्याचं प्रमाण दोन्ही पण तुम्ही वाढवू शकता.
बघा, अप्रतिम झालेलं आहे लोणचं. लोणच्याची रेसिपी पूर्ण बघा. अशा बरणीमध्ये आपण स्टोअर करू शकतो. 1 वर्ष किंवा 2 वर्षे पण टिकून राहते. असं मिठामध्ये भाजल्यामुळे आवळा खूप छान असते, खूप पौष्टिक असते. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.